नमस्कार मित्रमैत्रिणींनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुमच्या घरातील जी लहान मुलं आहेत, जी चांगल्या प्रकारे बोलू शकतात, त्यांना तुम्ही एक स्तोत्र नक्की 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 शिकवा आणि रोज म्हणायलाही लावा. हे स्तोत्र लहान मुल लहान मुलांनी रोज म्हटलं तर त्यांची एकाग्रता वाढते. ज्या ज्या अभ्यासात एकाग्रतेची गरज असते आणि ती एकाग्रता चांगली होते. त्याचबरोबर बुद्धिमत्ता चांगली होते, लक्षात ठेवण्याची क्षमता वाढते. मुलं थोडं स्वस्थ बसायला देखील शिकतात. मुलं खूप चंचल झाली आहेत आणि त्याला कारण आहेत मोबाईल, टी व्ही, लॅपटॉप या सगळ्या गोष्टींमुळे अभ्यासी जग सतत त्यांच्यासमोर असतं. अशा मुलांना थोडंसं शांत आणि एकाग्र होण्याची गरज असते. यासाठीच हे स्तोत्र मदत करते. पण कोणतं स्तोत्र, चला जाणून घेऊया. मंडळी, आज आपण ज्या स्तोत्राबद्दल जाणून घेणार आहोत ते स्तोत्र तुम्हालाही माहिती असणार आहे. पण ते स्तोत्र रोज म्हटल्याने काय लाभ होतात किंवा लहान मुलांच्या मनावर त्याचा किती चांगला परिणाम होऊ शकतो याबाबत तुम्हाला निश्चितच माहीत नसेल. ते तो ते स्तोत्र आहेत गणपती स्तोत्र, जे जे नारद पुराणातून घेण्यात आलं आहे आणि या गणपती स्तोत्राचं मराठीमध्ये सुद्धा भाषांतर करण्यात आलं आहे. म्हणजेच तुम्हाला जर संस्कृत म्हणायला अवघड जात असेल तर तुम्ही मराठीतसुद्धा म्हणू शकता. गणेश स्तोत्राचं नियमित पठण केल्याने सगळ्यात महत्त्वाची गोष्ट मन शांत होतं. मुलांनी ते स्तोत्र म्हटलं तर एकाग्रता वाढायला त्यांना मदत होते. त्याचबरोबर त्यांच्या आश्म आत्मविश्वासात वाढ होते. गणरायाच्या कृपेने मुलांना विद्येचा आशीर्वाद मिळतो. जर तुम्हाला गणेश स्तोत्राचे उत्तम परिणाम हवे असतील तर तुम्ही लहान मुलांना ते सकाळी लवकर उठून स्नान करून मग म्हणायला सांगा. सकाळी शाळेची गडबड असते, मग सकाळी म्हण म्हणू शकत नाही, पण संध्याकाळी म्हटलं तरी चालेल. गणपती बाप्पा बाप्पांसमोर दिवा लावून लहान मुलांना घेऊन बसा आणि हे स्तोत्र लहान मुलांकडून म्हणून घ्या. सुरुवातीला काही दिवस तुम्हाला त्यांच्याकडून म्हणून घ्यावं लागेल. एकदा त्यांचं पाठ झालं तर ते स्वतःसुद्धा म्हणू शकता. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लहान मुलांना या स्तोत्राचा अर्थ समजावून सांगा. आता हे स्तोत्र लहान मुलांनी अवश्य म्हणावं असं जे आम्ही म्हणतो ते का, तर या स्तोत्रामुळे विद्यार्थ्यांना विद्येचा लाभ होतो असं या स्तोत्राच्या शेवटी म्हटलं गेलं आहे. या स्तोत्राच्या शेवटी म्हटलं आहे, विद्यार्थी लभते विद्या, म्हणजेच विद्यार्थ्याला विद्यालाभ या स्तोत्रामुळे होतो. म्हणून विद्यार्थी जीवनात हे गणपती स्तोत्र म्हणणं आवश्यक आहे. आणि तसंही बऱ्याच लहान मुलांचं आवडतं दैवत असतं गणपती बाप्पा. म्हणून गणपती बाप्पांसाठी एक एखादं स्तोत्र त्यांना मला म्हणायला लावणं हेही सोपं जातं. सगळ्यात महत्त्वाचं, गणपती स्तोत्र खूप मोठं नाही, मुलं म्हणायला कंटाळतील अशातलाही भाग नाही. अगदी आठ दहा श्लोक आहे, त्यामुळे आरामात गणपती स्तोत्र लहान मुलं म्हणू शकता. हे स्तोत्र संकटनाशनम आहे असं या स्तोत्रात म्हटलेलं आहे. नारद पुराणातून घेतलेलं हे स्तोत्र संकटांचा नाश करणारं आहे, म्हणजे लहान मुलांची कुठल्याही संकटात हे स्तोत्र रक्षा करणारं आहे. तुमच्या घरामध्ये अगदी पाच सहा सात वर्षाची किंवा कॉलेजला जाणारी तुमचं ऐकणारी मुलं असतील तर तुम्ही त्यांनासुद्धा हे गणेश स्तोत्र म्हणायला शिकवा आप आणि रोज म्हणायला लावा. हे स्तोत्र मराठीतसुद्धा आहे आहे. श्रीधर स्वामींनी त्याचा मराठीत अनुवाद केला आहे. जर तुम्हाला त्याचं संस्कृत म्हणणं अवघड जात असेल तर तुम्ही मराठीतसुद्धा म्हणू शकता. पण लक्षात ठेवा, मुलांना संस्कृत स्तोत्र म्हणायला शिकवा, कारण ते चांगलं आहे. त्यामुळे त्यांचे उच्चार स्पष्ट होतात आणि वाणीला वळण लागतं. पण दुसरा प्रश्न, या गणपती स्तोत्रात नक्की काय आहे? तर या गणपती स्तोत्रात आहे गणपती बाप्पांची बारा नावं आणि कोणीही हे स्तोत्र रोज न चुकता दहा महिने सलग म्हण म्हणत गेलं तर त्या व्यक्तीच्या मार्गातल्या सर्व अडचणी अडथळे दूर होतात. तुम्ही एखाद्या मनोकामनेने हे स्तोत्र सलग दहा महिने म्हटला तर गणेशाच्या कृपेचा अनुभव तुम्हाला सुद्धा नक्की येईल. ते मुलांचं आत्मिक बळ वाढवण्यासाठी तसेच मुलांचं आत्मिक बळ वाढवण्यासाठी साधनेची गरज आहे आणि मुलांकडून करून घेतलेली साधना ही साधना मोठेपणी जेव्हा जगाचे टप्पे पाहतील तेव्हा त्यांच्या तेव्हा मुलं भक्कम झालेली असतील. प्रत्येक संकटाशी दोन हात करायला शिकतील. विद्यार्थी दशेत असणाऱ्या प्रत्येक मुलामुलीसाठी गणपतीची प्रार्थना अत्यंत लाभदायक ठरते, कारण गणपती बाप्पा बुद्धिदाता आहे. म्हणून तुम्हाला तुम्हाला असं वाटतंय की तुमच्या मुलांची अभ्यास अभ्यासात मन लागत नाही आहे तर त्यांच्याकडून गणपती बाप्पाची उपासना करून घ्या. तेव्हा मंडळी, तुमच्या घरातील लहान मुलामुलींना गणपती बाप्पाचं हे स्तोत्र नक्की शिकवा. धन्यवाद.